ह्या बघा, मी का नाही शंकरपाळे करीत आहे. आम्हाला का नाही रुखवत करायचं आहे बघा. तर आम्ही का नाही ह्याच्यामध्ये पिठी साखर टाकलेली आहे, मैदा टाकलेला आहे आणि ह्या बघा 3 बिस्किटचे पुडे टाकून घेतले तर, आणि रवा पण टाकला आहे, रवा पण टाकलेला आहे बघा. तर तुम्हाला दाखवते एक मिनिट. गाई ह्या बघा आमची नवरी का नाही, ह्या बघा मी का नाही शंकरपाळे करीत आहे. आम्हाला का नाही रुखवत करायचं आहे बघा. तर आम्ही का नाही ह्याच्यामध्ये पिठी साखर टाकलेली आहे, मैदा टाकलेला आहे आणि ह्या बघा 3 बिस्किटचे पुडे टाकून घेतले तर, आणि रवा पण टाकला आहे, रवा पण टाकलेला आहे बघा. तर तुम्हाला दाखवते एक मिनिट. गाई ह्या बघा आमची नवरी का नाही, सॉरी गाई ह्या बघा मी ह्या बघा शंकरपाळ्यासाठी पीठ मळलेलं आहे. मी शंकरपाळ्या बनवायला पीठ मळलेलं आहे. आणि ह्या बघा हे का नाही
ती आमच्या ताई मोठी बहीण.
गाईच्या बघा लाडू करंजा चालू आहेत आपले. नंदने नंदने करंजी पलटी बार. हे शंकरपाळ्या ह्या झाल्या तर आता अर्ध्या तळायच्या चालू आहेत तळायला. इथं बसली माझी बहीण आहे ही, आणि इथं ताई करू लागायला आल्या आता <laughs> चालू आहेत. आता ह्याचं का नाही आम्ही हे करंजासाठी केलेलं आहे, हे हा हे करंजासाठी पीठ मळलेलं आहे, हे बाकूर केलाय. आणि आता शंकरपाळे पुन्हा आता अजून आम्हाला लाडू बनवायचे तर. आणि इथं आमचं हे बाळ खायला, इथं आमची आई बसलेली आहेत. हे आमचा मेहुणा आहे बघा, हे बारका मेहुणा आहे. ह्या बहिणीचा नवरा. बाई आजीबाई बांगड्या भरताना लागला हाताला, दाखवा. ह्या बघा बघा असं कासार मामा बांगड्या भरतोय, बघितल्या का? ह्या बघा हितकायले बोट कापले तर बघा हे बांगड्या भरण्याची पद्धत सारखी.
केळी कलर एकदम भारी माल, बांगडी चिकन.
हितकायला हात फाडल्यावर बांगड्या
अगं उघड नगभर लागलं या त्यांचं.
लय लागलं, रक्त निघत होतं लय.
हिरवं नाही
हा.
हेच बरोबर का?
हा.
हे कासार मामा आहेत बघा बांगड्या भरणारे.
हो.
चिवळ तुला नाही दाखव
त्याच्यामुळं
सगळ्यांना एवढ्यांना भरलेत त्यांनी एवढं पटापटा चांगलं.
सारी की आली गई.
हे एक अर्ध थोडं
ह्या बघा ही आमची बहीण आहे, वरमाय आहे आमची.
तू बस नाही ते एका जागेवर आणि हिला बसू दे.
आता भारी आहे.
हात भारी, कुठं बी हातच भारी आहेत बाबा.
हा. <laughs>
कामाचा हात भारी.
नाही नाही नाही, हे ह्यांनी किती काम करू द्या, ऊसाचं करू द्या, कोणचं करू द्या.
हा, बांगडी नाही फुटणार ती, निबर दिसायली ना बांगडी.
आले आले लगन घर. हाय गाई, तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह वरती. दिसतंय का रे मी?
नंबर एक.
इथं बोर आहे, आमचे माणसं पाणी भरतात गाईस. उन्हाचा पारा झालेला आहे.